आपण या सोडतीला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. आज आपल्या गौरीराज एंटरप्राइजेसची ही चौथी आणि पाचवी सोडत, आपल्या तीन सोडती यापूर्वी झालेल्या आहेत. आता ही चौथी आणि पाचवी सोडत, या दोन सोडती एकत्र घ्यायचं कारण पण मी तुम्हाला गेल्या वेळी सांगितलेलं आहे की लक्ष्मीचा सण आपल्याला ही लवकर जर केली तर आपल्याला 10 दिवस वेळ भेटतो सामान येण्यासाठी. तर त्यासाठी आजची ही चौथी आणि पाचवी सोडत आज संपन्न होणार आहे. तर आपण इथं सर्व कॉईन मांडलेले आहेत आपल्या सर्व सभासदांचे. आता तुमच्यापैकी एक जण एक एक जण येऊन ह्याच्यामध्ये आपले कॉईन टाका ह्याच्यामध्ये. ठीक आहे काका, हे आपलं बॉक्स.
सोन्याचा हंडा.
हा, ह्यातलं कुठलं बी उचलून टाका ह्याच्यामध्ये एक
सामान ठेवा तिकडे, उचलू नका.
टाका, त्यातलं कुठलं बी टाकून.
एक ताट उचला.
सगळं सगळं उचलून.
ही ह्याच्यात टाकायचं सगळं, आपल्याला मिक्स करायचंय ह्याच्यात सगळं.
सगळं टाकायचं एक जणच कुणीतरी.
हा, सगळं टाकायचं ह्याच्यामध्ये. ते गावचे वेगवेगळे लोक येते ते टाका. नमस्कार, बसा. बरं झालं वेळेवर आला, आता चालूच झालंय आता. हा, या या
काय एक ते भरायचा त्याच्यावर.
या इकडे इकडे आलं की तुमच्या हातात टाका त्यातलं एक कॉईन.
उद्दिष्ट वेगळा आहे ना. सबको हाथ से गाली बोल के.
हे सर्व बॉक्समध्ये आपण टाकतोय आता कॉईन आणि ह्याच्यामधून आपण जे जर पहिलं कॉईन निघल टाका त्याच्यामध्ये. टाका, हे टाका, टाका, टाका. नमस्कार, या या या. त्याच्यातले एक म्हणजे 1 ते 900 हे कॉईन ह्याच्यामध्ये आपण टाकत आहोत सगळं. आता तुम्ही आले ह्याच्यामध्ये टाका त्यातले कॉईन. असं टाका स्वतः. टाका ती पण.
या या.
तर अशा या बॉक्समध्ये आपण सर्व कॉईन टाकलेले आहेत. आता आजची सोडत अगोदर आपण पहिली सोडत घेणार आहेत, म्हणजे चौथी सोडत. ही पहिली सोडत आज घेणार आहेत 32 इंची स्मार्ट LED TV.
मैं दुकान पे नहीं हूँ, बाहर हूँ.
LED TV साठी पहिलं कॉईन निघल. त्याच्यानंतर तुम्ही तिथं लिहिलेलं आहे मी, जे कॉईन नगर नंबर निघेल तो नंबर इथं टाका.
कसला काय तुम्हीच बोलताय.
चला, आता ह्यातलं कोण येतं इकडं नंबर काढायला? नंबर काढायला कोण येत आहे?
उठा ना.
बरं, या आमच्या
परिचय द्या त्यांचा.
बरं, त्या हातून ज्याचा नंबर निघल, जी कॉईन निघल, तो व्यक्ती जिंकणार आहे LED TV, smart LED TV. तुमचं नाव सांगा. इकडं गाव, Card number 493.
अण्णा विनायक पोद्दार, कळसवाडी. 493.
बरं, झाला हा. त्याच्यामध्ये ज्या सभासदाचा आज कॉईन निघल पहिलं ते जिंकणार आहेत 32 इंची. एक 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 टाका तुम्ही. एक काढला का? हा, वर दाखवा इकडं, वर दाखवा इकडं, दाखवा इकडं. सगळं जग जाहीर करा तिकडं. हा, सोडा तुम्ही.
168 नंबर, 168 नंबर. ज्या सभासदाचा 168 नंबर आहेत ते आजचं पहिलं बक्षीस जिंकले आहेत 32 इंची LED TV 168 number. धन्यवाद.
राईट.
थांबा. तुमचं नाव आणि कार्ड नंबर सांगा.
माझं 453.
बोला ना
बरं, गाव, नाव.
वानवडी. सूर्यकांत उमरे.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही हात घालायचा आणि फक्त एक आता जी कॉईन निघल ते जिंकणार आहेत रेंजर सायकल. रेंजर सायकल तिकडं दाखवा.
काय तर बाजूला काय साहेब.
थोडा बघा, 648 नंबर. ज्या सभासदाचा 648 नंबर आहे ते जिंकले आहेत रेंजर सायकल. सभासदाचे व विजेत्याचे अभिनंदन.
दुसरं दुसरं बक्षीस आहे ना?
अरे सॉरी, रेंजर सायकल नव्हती मगाशी.
हा म्हणतो
हा, मोबाईल आहे, मोबाईल करा.
हां,
तर मी माफी मागतो कारण इकडे बघण्यात दुर्लक्ष झालं. रेंजर सायकल बक्षीस नाही तर मोबाईल आहे, 4G mobile. तर ते आता जी सभासद जिंकले आहेत, हेच आहे का बरोबर साहेब?
648.
648 नंबर हे जिंकले आहेत 4G mobile. आता यानंतरचं बक्षीस आहे गॅस सिगडी. पण या बक्षीस त्यांनी 2 कॉईन काढायचे एका पाठी एक, ते 2 विजेते निघणार तर ते जिंकणार आहेत गॅस सिगडी 2 बर्नरची. चला या.
Ramesh Swami Wanewadi, card number 455.
बर, धन्यवाद स्वामी साहेब. ह्याच्यामध्ये हात घालायचा, अगोदर एक कॉईन काढायचा, मी नंतर तुम्हाला दुसरा कॉईन काढायला सांगतो, त्यावेळी दुसरा कॉईन काढायचा. अगोदर तुम्ही हलवा, तुम्हाला काय पाहिजे तर तुम्ही मिक्स ह्याच्यामध्ये करू शकता. तर हात घालून करू शकता. मी तुम्हाला टोपण उघडून देतो. हां बघा, हात घालून हलवायचा असेल तर हलवा. फक्त अगोदर एक कॉईन काढायचा, तुम्ही जी कॉईन काढणार ते जिंकणार आहेत, तो कॉईनवाला जिंकणार आहेत गॅस सिगडी. सोडा सोडा. 249 नंबर, 249 नंबर. ज्या सभासदाचा 249 नंबर आहे ते जिंकले आहेत गॅस सिगडी. आणखी यासाठीच दुसरं कॉईन निघत आहे. आणखी एक आता हलवून काढा दुसरं कॉईन.
त्याच्यात पुढे द्यायचं.
गॅस सिगडीसाठी हे दुसरं कॉईन निघत आहे, एक काढायचं. वा वा. 507 नंबर, 507 नंबर. ज्या सभासदाचा 507 नंबर आहे ते जिंकले आहेत गॅस सिगडी. चौथं बक्षीस गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीन. चला या, या जावेद भाई, चला.
मी घेऊ.
मी एका मोरी एक दोन लिहिलं, चौथ्याला लिहू का ती खाल्ला 507चा नंबर.
500.
कार्ड नंबर सांगा.
537.
600 537.
537.
बरं, काढा 537. हलवा, काय तुम्हाला किती वेळ तुम्हाला मिक्स करायचं तेवढं करा.
500 करा.
करा.
गॅस.
दुसरं काढून नाही.
यानंतरचं बक्षीस जे कॉईन निघल इकडे दाखवा. उघडं चुकलं बघा.
625.
625 नंबर, ज्या सभासदाचा 625 नंबर आहे ते जिंकले आहेत mini gas safety device machine.
gas.
आणखी गॅस सेफ्टी डिव्हाइस मशीनसाठी दुसरं कॉईन निघत आहे, काढा आणखी एक काढा, एकच फक्त काढा.
निघाल तुमचं.
950 नंबर, 950 नंबर, ज्या सभासदाचा 950 नंबर आहे ते जिंकले आहेत गॅस सेफ्टी डिव्हाइस. सांगा तोपर्यंत. Card number, गाव.
card number 538, खाजानगर.
तुम्ही कॉईन काढचाल तर ते जिंकणार आहेत मिनी गॅस स्टोव्ह. एकदा तुमच्या हातानं तुमच्या हिशोबानं हलवा आणि फक्त एक काढा, एक एक काढा. दाखवा. वा वा, अभिनंदन. 41 नंबर, ज्या सभासदाचा फक्त 41 नंबर आहेत ते जिंकले आहेत mini gas stove, mini gas stove. काका नाव सांगा. गाव शेकापूर.
आवरायचं ना, आवरायचं ना.
कार्ड नंबर आहे का माहिती? 474. आता तुमच्या हातानं हलवायचं, एक फक्त कॉईन काढायचा. हे चौथ्या सोडतीतील लास्ट आठवं बक्षीस आहे. तर हे ज्याचं निघल ते जिंकणार आहेत मिनी गॅस स्टोव्ह. एक फक्त काढायचं, एक कॉईन फक्त. 881 नंबर, 881 नंबर, ज्या सभासदाचा 881 नंबर आहे ते जिंकले आहेत मिनी गॅस स्टोव्ह. अभिनंदन विजेत्याचे अभिनंदन, मान्यवराचे धन्यवाद. आता अशा प्रकारे आपली चौथी सोडत संपन्न झाली. एक 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर आपण आपली पाचवी सोडत संपन्न दुसरी चालू करणार आहे.
एक संपला.
एक.